अहिल्यादेवी होळकरांचा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती येडशी येथे उत्साहात साजरी. दिनांक 31 मे 2025 रोजी येडशी येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती उत्साहात साजरी झाली. सर्वप्रथम ग्रामपंचायतमध्ये भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत पवार यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार व उपसरपंच सौभाग्यवती प्रिया शशांक सस्ते यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून प्रतिमेस पुष्पहार घालण्यात आला. यानंतर उपस्थित सर्व महिलांनी प्रतिमेचे पूजन केले आणि आपणही पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचे गुण अंगी घेऊन शक्य असेल तेवढ्या महिलांना शक्य होईल तेवढी मदत करू, असे सर्व महिला भगिनींनी एकमताने ठरविले. त्यानंतर पुण्यश्लोक वीरांगना रणरागिणी महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. यावेळी सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार यांनी उपस्थित महिलांना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या संपूर्ण जीवनावर सखोल माहिती दिली. यानंतर उपसरपंच प्रिया शशांक सस्ते यांनी महिलांना मार्गदर्शन केले. सौभाग्यवती श्रुती तापडिया यांनी श्रीफळ फोडून कार्यक्रमाची सुरुवात केली. नंतर सौभाग्यवती प्रतिमा सस्ते यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सौ सुरेखा थोडसरे यांनी महिलांना आरोग्याविषयी माहिती दिली, तर पल्लवी जगताप यांनी महिलांना आत्मनिर्भर राहण्याचा सल्ला दिला. याचबरोबर येडशीच्या बस स्टँडजवळच्या चौकातही ही जयंती साजरी करण्यात आली. प्रसंगी डॉक्टर प्रशांत पवार यांनी बहुमूल्य मार्गदर्शन केले आणि ते म्हणाले की अहिल्यादेवीचे काम हे अनमोल ठरते, कारण ते काम लोककल्याणकारी होते. त्यामुळे आपण सर्वांनी तो आदर्श घेऊन त्या वाटेवर चालले पाहिजे. या कार्यक्रमासाठी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत पवार, संजय लोखंडे, गजानन नलावडे, ग्रामविकास अधिकारी गणेश भगत, ग्रामपंचायत सदस्य मिथुन शिंदे, विष्णू कासट, गोपाळ लवटे, गणेश लवटे, कैलास लवटे आणि त्याचबरोबर सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार, उपसरपंच सौभाग्यवती प्रिया शशांक सस्ते, श्रुती तापडिया, राधिका पवार, प्रतिमा सस्ते, सुरेखा थोडसरे, पल्लवी जगताप, अंगणवाडी कार्यकर्त्या व बहुसंख्य धनगर बांधव आणि बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.